भंडारा जिल्ह्यातील लाखणी तालुक्यातील रामपुरी गाव छोटं गाव पण मोठा प्रश्न. गावात 3 तलाव, विहीर, नळ योजना असूनही महिलांना अजूनही पाण्याच्या थेंबासाठी संघर्ष करावा लागत आहे. मग प्रश्न असा, 22 वर्षापासून ग्रामपंचायत व प्रशासन झोपेत आहे का, की पाणी पुरवठ्याच्या नावाखाली फक्त राजकारण आणि भ्रष्टाचार चालतोय? रामपुरीतील महिला दररोज किलोमीटर लांब जाऊन डोक्यावर पाणी आणतात. 21व्या शतकात Har Ghar Jal योजनेचे ढोल वाजवले जात असताना या गावातील मातांना पाण्यासाठी अशी धडपड करावी लागते. ही शासन व्यवस्थेची चूक नाही का? गट ग्रामपंचायत नानोरी रामपुरी अंतर्गत गाव असूनही पाणी पुरवठ्याच्या योजनांवर ग्रामपंचायतीनं कधी लक्ष दिलंच नाही. पदाधिकारी खुर्च्या पकडून बसलेत, पण गावकऱ्यांच्या घशाला एक थेंब पाणी मिळालेलं नाही. लाखो रुपयांच्या विकास निधीचं काय झाले? पाणी पुरवठ्याच्या योजना फक्त फाईलमध्येच का राहिल्या? गावात विहीर आहे पण पाणी गढूळ आहे. हातपंप आहेत पण पाणी गळतं, तेही प्यायला योग्य नाही. या दूषित पाण्यामुळे गावातील लहान मुलं व वृद्धांच्या आरोग्यावर संकट आहे. तरी सुद्धा आरोग्य विभाग, ग्रामपंचायत, जिल्हा प्रशासन सगळे गप्प का? आजपर्यंत सहन केलं पण आता पुरे झालं, असं म्हणत रामपुरीतील महिलांनी मंत्रालयापर्यंत मोर्चा काढण्याचा इशारा दिलाय. वर्षानुवर्ष आमदार, खासदार, मंत्री आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना निवेदन दिली, पण आजवर एक थेंब पाणी मिळालं नाही. त्यामुळे महिलांनी आता निर्णायक लढाईसाठी सज्ज असल्याचं स्पष्ट केलंय. शासनाच्या योजनांवर कोट्यवधीचा निधी खर्च होतो, पण गावकऱ्यांना एक थेंब पाणी मिळत नाही. निवडणुकीच्या वेळी नळ योजना आणू, पाणी आणू म्हणणारे नेते आता कुठे आहेत? लोकांनी मतदान केलं ते पाणी आणण्यासाठी की राजकारणाच्या खिशात पैसे भरण्यासाठी? रामपुरी गावाचा तहानलेला संघर्ष आता भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या पलीकडे गाजणार आहे. हा फक्त प्रश्न रामपुरीचा नाही, तर ग्रामीण भागातील दुर्लक्षित वास्तव्याचं जिवंत उदाहरण आहे. शासन प्रशासन अजूनही गप्प बसलं तरी तहानलेलं हे गाव आंदोलनाच्या ज्वाळांनी पेटून उठेल यात शंका नाही. Garja Maharashtra 24 News करिता आकाश नंदागवळी, भंडारा गोंदिया.
सर्वप्रथम तुमचे नाव सांगा.
मी प्रतिमा गोपाल शिंदे, रामपुरी या गावाची रहिवासी आहे.
बरं. इथली समस्या सांगा, काय आहे?
इथली समस्या आहे, आमच्या गावामध्ये सिमेंट रोड नाही आहेत, नाल्यांवर फरच्या नाही आहेत, आमच्या गावामध्ये पाण्याची सोय नाही आहे, विहिरी नाही आहेत, नळं नाही आहेत. पुष्कळ लांबचा आम्ही पाणी भरतो, वरून तो गढूळ पाणी आम्ही पिण्यास वापर करतो. परंतु आमच्या गावाची काही समस्या हे सोडवू शकत नाही आणि कोणीच काही लक्ष देत नाही, दुर्लक्ष केलेलं आहे.
ह्या गावच्या ग्रामपंचायतमार्फत आतापर्यंत नळाची योजना तुमच्या गावापर्यंत आलेली आहे का?
नाही.
आणि किती वर्ष झाली अजूनपर्यंत ह्या गावामध्ये पाण्याची सोय नाही नळाला?
20-25, हो, 20-25 वर्ष जवळपास झाले आहेत, नळाची सोय नाही आहे तर.
अच्छा. तुम्ही ग्रामपंचायतपर्यंत अशा बायांचे म्हणजे बाया तुम्ही सोबत समूह धरून सरांनी गेल्या नाही का अजूनपर्यंत?
नाही, आम्ही तर समूह धरून वगैरे गेला नाही, पण मीटिंगला गेला तर आम्ही हे समस्या सांगतो मीटिंगला.
मग काय म्हणतात ग्रामपंचायतचे पदाधिकारी?
लक्ष नाही देत आमच्याकडे, हो म्हणते, पण काही हे समस्या सोडवतच नाही.
बरं, ठीक.